Good morning. おはようございます。お元気ですか皆さん。元気で勉強してくださいね。今日の授業の中で漢字の勉強をしましょう。どんなレッスンですか？レッスンを学ぶ前に漢字の練習しましょう。この漢字はどういうふうに読みますか？非常。これは非の漢字ですね。これは常の漢字です。じゃあ一つの言葉になったら非常と読みます。これは危ない。Very good. 危ないम्हणजे डेंजर.これは危険。危険。Very good. कोतोवाझा आठवतोय का तुम्हाला? कोतोवाझा ओबोएमास का? कोतोवाझा म्हणजे काय? प्रोव्हर्ब. आपण बघितली ना म्हण. सो आठवते तुम्हाला काय बघितली होती आपण? ती खूप इम्पॉर्टंट होती. हम्म सुकोशी बाकारी नो गाकुमोन वा危険なものです。そうですね。だから全部覚えておいてください。ゴミ箱。ゴミ箱म्हणजे ट्रॅश बॉक्स. Very good. हे काय सांगा बरं, खूप इम्पॉर्टंट आहे. खाईदान. व्हेरी गुड, छान. कोरे सुतेरुना. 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 व्हेरी गुड, खूप छान, मस्त. असा स्टडी चालू ठेवा.今日の授業の中に駅のホーム、駅のホームम्हणजे प्लॅटफॉर्मついて漢字を勉強しましょう。त्याच्याशी रिलेटेड जेवढ्या काही कांजी येतील ना तर ते आज आपण स्टडी करूयात.わかりましたか皆さん？じゃあ始まりましょうか。खूप सिंपल आहे. पहिली कांजी सेन. प्लॅटफॉर्म म्हटल्यानंतर पहिली लाईन आली पाहिजे ना, ट्रेनची लाईन. सो सेन, सेन म्हणजे लाईन, ट्रॅक, याच्यासाठी ही कांजी वापरली जाते. यामधला हा जो पार्ट आहे ना, कोनो बुशु वा दोन बुशु देस का? इतो देस ने. इतो म्हणजे थ्रेड, धागा. इतो लांब लचक असतो ना, सो लाईन साठी तोच वापरलाय. काय केलंय, इतो हेन कसा काढायचं सगळ्यांना माहितीये. नी सान शी गो रोकु, करूया इतो हेन देस ने. त्याच्यानंतर काय केलंय, पुढचे स्ट्रोक आपल्याला काढून घ्यायचे. व्हेरी गुड. खानतान देस ने, खानतान. Very good. So अशा पद्धतीने सेनची कांजी आहे, प्रॅक्टिस करा. सेन म्हणजे लाईन ऑर ट्रॅक. आणि दुसरं आहे नानी नानी बान सेन. खूप लाईन नसतील तर तुम्हाला नंबर सांगायचे ना, पहिली, दुसरी, तिसरी. मग याच्यासाठी काय करणार तुम्ही, इचिबान सेन, निबान सेन, सांबान सेन, हे ज्या ट्रॅक लाईन तुम्ही सांगताय सो त्याच्यासाठी बान सेन वापरायचे. वाकारिमाशिता का? कोरे वा बान म्हणजे नंबर नो कांजी देस. बान सेन, इचिबान सेन नो तोकोरो नी इत्ते कुदासाई. तुम्ही पहिली जी प्लॅटफॉर्म आहे, पहिली जी लाईन आहे त्या लाईन वरती या.
次の漢字はとても大切な漢字ですよ。おもとかおもての漢字です。おもとかおもて。面म्हणजे काय की फ्रंट असा पण अर्थ होतो. ओमो, ओमोते. ओके. सो पहा झेनमेन. झेन म्हणजे संभू, झेम्बू म्हणजे ऑल असा अर्थ होतो. सो झेनमेन म्हणजे होल, सगळं. नंतर गामेन. आता मी तुम्हाला सांगते, मिनासान गामेन योकु मिएमास का? गामेन म्हणजे काय? स्क्रीन. वाताशी नो गामेन ओ योकु मिएमास का? माझी गामेन तुम्हाला व्यवस्थित दिसतीये का? गामेन म्हणजे स्क्रीन. नंतर नानी नानी हो मेन. हो मेन म्हणजे एरियासाठी वापरला जातो. हम्म? दोन हो मेन which area? नानी नानी हो मेन दे इत्ते कुदासाय. या हो मेन मध्ये, या एरियामध्ये या. एकदम सिंपल आहे ना? कशी काढायची आहे बघा. इची नी सान शी. त्यानंतर मधले स्ट्रोक कंप्लीट करायचेत आपल्याला. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण कांजीचा बॉक्स कंप्लीट करायचा आहे. सो ही कांजी आहे ओमो किंवा ओमोते. ठीक आहे. ओमोते मेन या अर्थाने वापरली जाते. झेनमेन, गामेन, होमेन. गामेन हा खूप वापरला जातो. पुढची कांजी कशाची आहे? फू. फुत्सू देस. फुत्सू खूप शब्द शब्द ऐकला आतापर्यंत. ओके, शब्द शब्द ऐकलाय. फुत्सू म्हणजे काय की एकदम अं, सामान्य, मराठीमध्ये सामान्य ऑर्डिनरी असा अर्थ होतो. फुत्सू म्हणजे ऑर्डिनरी. फुत्सू देनशा म्हणजे जी लोकल ट्रेन असते ना तिला म्हटलं जातं फुत्सू देनशा. फुत्सू ही चू म्हणजे खायोवीची कांजी, म्हणजे काय कम्युट करणे. बघूयात आपण तिला सुद्धा. कांजी कशी काढायची आहे? इच नी सान. पहिले दोन दोन तेन तेन आणि एक लाईन ओढून घेतली. त्यानंतर काय केलंय आपण? शी गो रोकू शिची हची क्यू जू जुईची जुनी. एकदम सिंपल. फू सिंपल, फक्त सिंगल कांजी कुठेही येणार नाहीये, कांजी दुसऱ्या कांजी बरोबर येणार, त्यामुळे फुत्सू ह्या दोन कांजी लक्षात राहतील. फुत्सू नो इमी वा तोतेमो तोतेमो सामान्य ऑर्डिनरी. その後はカクの漢字です。カク、カクというのはライトの漢字じゃないんです。訓読みはないので、音読みはカクだけです。意味は each, every असा अर्थ होतो. ही कांजी ज्या ज्या कांजींबरोबर येऊन एखादा शब्द तयार होतो त्यामध्ये इच आणि एव्हरी हे शब्द येतच असतात, म्हणजे त्याचा तसाच अर्थ होतो. उदाहरणार्थ बघा, पहिलं आहे खाकू एकी. खाकू एकी, एकी म्हणजे स्टेशन, खाकू म्हणजे काय? इच स्टेशन. येते लक्षात? खाकू एकी, एव्हरी स्टेशन, इच स्टेशन. पुढे आहे काकोकू. काकोकू म्हणजे काय? एव्हरी नेशन, एव्हरी कंट्री म्हणूयात आपण. ठीक आहे, काकोकू.
पुढे आहे खाकुजी. खाकुजी म्हणजे काय? इच पर्सन. जीचा अर्थ होतो जिबून मधला जी आहे म्हणजे स्वतः. सो खाकुजी म्हणजे इच पर्सन, प्रत्येक व्यक्ती या अर्थाने प्रत्येक, एव्हरी, इच याच्यासाठी ही Kanji वापरली जाते. Kanji कशी काढायची पहा. हा इथला स्ट्रोक कशासारखा वाटतोय बरं? ता एकदम लांब नेलाय की नाही? इच नी सान शी गो रोकू, एकदम सिंपल. खाकू, खाकू याच्यामध्ये हा जो पार्ट आहे हा आहे कुची. आता मी नेहमी म्हणत असते की नाही चुगी मिते मिमाशो, तर आता आपण चुगीची Kanji बघणार आहे. चुगी मिते मिमाशो म्हणजे आता नेक्स्ट बघूया. चुगीचा अर्थ होतो नेक्स्ट. सिक्वेन्स ज्यावेळेस आपण सांगतो ना त्यावेळेस वापरला जातो. कांजीला ओनयोमी आहे जी, कुनयोमी चुगी. ठीक आहे. Kanji काय काढायची? पहिल्यांदा आपल्याला काढायचं आहे निसुई. सांजुई हा डबल असतो. आता आहे निसुई आणि पुढचे केत्सुचे स्ट्रोक. ही आहे चुगी. चुगी म्हणजे नेक्स्ट. मोकुजी म्हणजे काय? कंटेंट. ओके, मोकुजी म्हणजे आपले जे काही कंटेंट्स आहे ना, समजा आपण कशावर तरी बोलणार आहे मग कंटेंट्स असतात. आता मी तुम्हाला सांगते वेगवेगळे कंटेंट्स असणार, ठीक. सो त्याला म्हणतात मोकुजी. नंतर आहे जिखाई. आ जिखाई आईमाशो म्हणजे नेक्स्ट टाइम. ओके, जिखाई. नंतर चुगी म्हणजे नेक्स्ट या अर्थाने ही Kanji वापरली जाते. एकदम सिंपल आहे, शब्द लक्षात ठेवा, जिखाई म्हणजे नेक्स्ट टाइम. आताची जी Kanji आपण बघणार आहोत ती आहे खाई. खाई म्हणजे काय माहितीये की प्लेझेंट ऑर चिअरफुल या अर्थाने वापरली जाते. तर कांजीला ओन कुनयोमी नाहीये, ओनयोमी आहे खाई. त्यामुळे ही Kanji नक्कीच दुसऱ्या कोणत्या तरी Kanji बरोबर येऊन एक वेगळा अर्थ प्राप्त होणार. सो काय खाई सोकू, खाई सोकू देनशा असं पण म्हटलं जातं, म्हणजे काय ऑर्डिनरी देनशा, खाई सोकू किंवा खाई तेकी एक म्हटलं जातं, म्हणजे काय प्लेझेंट, खाई तेकी. Kanji काय केले, पहिलं आहे रिशिमबेन, त्याच्यानंतर काय केत्सू सारखे स्ट्रोक काढलेत ना, सिंपल. खाई, खाई सोकू अशी Kanji लक्षात ठेवा. ही सोकू म्हणजे हयाईची Kanji आहे. हयाई म्हणजे एकदम फास्ट, हयाई. सोकू Kanji शब्द लक्षात ठेवायचा, त्याच्यामुळे दोन्ही Kanji लक्षात येतील. Kanji आहे हयाई सोकू. ही Kanji फास्ट या अर्थाने वापरली जाते, स्पीड वगैरे सांगण्यासाठी, स्पीड असा अर्थ आहे तिचा. तर पहा कोसोकू दोरो, दोरो म्हणजे तुम्हाला माहिती आहे म्हणजे रस्ता, कोसोकू म्हणजे कसला हायवे. ओके, कोसोकू म्हणजे फास्ट जाणारा म्हणजेच काय हायवे, कोसोकू दोरो, व्हेरी गुड. त्यानंतर सोकुदो, सोकुदो म्हणजे स्पीड, सोकुदो ओ मिते कुदासाय म्हणजे तुम्ही तुमचं स्पीड बघा, सोकुदो. नंतर हयाई, आशिगा हयाई देस ने. जर तुम्ही कुणाच्या बरोबर तरी चाललाय आणि एखादा माणूस खूप पटपट पटपट चाललाय, सो आपण काय म्हणू शकतो? आशिगा हयाई देस ने, म्हणजे तू केवढा फास्ट चाललायस. ठीक आहे. सो Kanji कशी काढायची आहे पहा. पहिल्यांदा आपल्याला इची नी सान शी गो रोकू शिची, त्यानंतर आपल्याला काढायचंय हाची क्यू आणि जू. आहे की नाही सोपी? हायाई. ओके, हायाई. सो हा एक बुशो आहे, शिन्यो एन्यो असे प्रकार आहेत. हाही बुशो आपण लवकरच शिकूयात, त्याच्यामुळे तुम्हाला ती Kanji एक्सप्लेन करणं सोपं जाईल. वाकारिमाशिता का मिनासान? ज्या त्सुगी नो Kanji मिते मिमाशो ने. त्सुगी नो Kanji वा सुगिरू नो Kanji दे. सुगिरू म्हणजे एक्सीड होणे, पास होणे यासाठी वापरला जातो. याला ओनयोमी आहे का का. ओके, Kanji बघा कशी काढायची. पहिली Kanji काढून घेऊयात. इच नी सान शी या ठिकाणी चिटकवायचं आहे. नंतर काय केलंय? रोकू शिची. त्यानंतर आतमधले स्ट्रोक काढून घेतले, हाची क्यू जू. ठीक आहे, पूर्ण बंद केली आणि नंतर आपल्याला काढायचंय शिन्यो. आहे सोपी. सो Kanji आहे सुगिरू. सुगिरू म्हणजे एक्सीड होणे. शब्द खूप महत्वाचे आहेत. चुका, चुका सुरू म्हणजे तुम्ही बसने जा ए करता ना, कम्युट करता, त्याच्यासाठी वापरला जातो चुका. ओके, खाको, खाको म्हणजे पास्ट, खाको म्हणजे पास्ट. खाको केई म्हणजे पास्ट टेन्स. येते लक्षात? खाको केई म्हणजे पास्ट टेन्स. गेनजाय तेई म्हणल्यानंतर प्रेझेंट टेन्स येतो. खाको केई म्हणजे पास्ट टेन्स. सुगिरू म्हणजे पास होणं, सुगिरू.次の漢字は鉄の漢字です。鉄。この武士はどんな武士ですか？金ですね。ゴールド。金ヘンअसं म्हटलं जातं त्याला. ठीक आहे, किन हेन. ही ही Kanji ज्या ज्या कांजींबरोबर येईल तर त्याचा असा अर्थ होतो की म्हणजे ऍज अ बुशू म्हणून ज्यावेळेस येते त्यावेळेस त्याचा अर्थ मेटल, गोल्ड, सिल्वर, आयर्न याच्याशीच निगडीत असतो. ठीक आहे, त्यामुळे आता ही Kanji आली आहे तेत्सू, त्याचा अर्थ होतो आयर्न. तेत्सू कांजीचं पहिल्यांदा सुरुवातीला किन हेन आपल्याला काढून घ्यायचे. Very good. त्याच्यानंतर हे स्ट्रोक काढायचे. ठीक आहे, सो Kanji आहे तेत्सूची Kanji. ज्या ठिकाणी तुम्ही किनची Kanji काढली, खागामीची Kanji काढली, त्या ठिकाणी ही Kanji काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात राहायला सोपं जाईल. सो पहा, चिकातेत्सु, चिकातेत्सु म्हणजे सबवे, चिकातेत्सु. नंतर आहे तेत्सुदो म्हणजे रेल्वे. तेत्सुदो लोखंडाचाच बनलेला असतो ना, सो तेत्सुदो, चिकातेत्सु अंडरग्राउंड रेल्वे. सबवे जी आहे ती पूर्ण जी बनवते ती लोखंडामध्येच आतमध्ये बनवलेली असते. ठीक आहे, प्रॉपर तिला, सो म्हणून चिकातेत्सु वापरले. नंतर तेत्सु म्हणजे स्टील किंवा आयर्न, येते लक्षात.
Very good. じゃあ次の漢字を見てみましょう。練習しましょう。皆さん好きな漢字はどんな漢字ですか？सगळ्यांच्या सगळ्यांच्या आवडतीच्या कांजी पहिली आहे हायाई. व्हेरी गुड, हायाई. そうですね。その後は即の漢字ですね。快適の適ですね。快適。快、快ची कांजी आहे ना, म्हणजे प्लेझंट. ओके.その後はदोन कांजी झाल्या. अजून बऱ्याच कांजी अशा आहेत की ज्या आपल्याला आठवायच्यात. प्रॉपर स्टडी करा आणि तो स्टडी करून तुम्ही कांजी आठवण्याचा प्रयत्न करायचा. जोपर्यंत कांजी आठवत नाही तोपर्यंत स्टडी करायचा आहे. आता थोडासा आपण रेंशू करूयात. よく頑張りました皆さん。漢字が全部覚えるまで勉強してください。頑張ってください。もし何か質問あったら先生にぜひメッセージしてください。とか聞いてください。じゃあ次の授業で会いましょうね。バイバイ。